नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आज आपण शाहरुख खान यांना यश कसे मिळाले हे अंकशास्त्रानुसार पाहूया. त्यांची डेट ऑफ बर्थ बघा, 2/11/1965. मुलांक 2 म्हणजे डेटची टोटल, भाग्यांक म्हणजे पूर्ण डेट ऑफ बर्थची टोटल ते आले आहे 7. नामांक आहे 6 म्हणजे शाहरुख खानची टोटल ते आहे 6. तसेच कुवा नंबर आहे 8. हा आहे न्युमरोलॉजीचा चार्ट. यानुसारच आपण यांचं डेट ऑफ बर्थ भरलेलं आहे. इथं बघा, डेट 2 ते आपण इथं लिहिलेलं आहे 2, मंथ 11 ते पण लिहिले आपण 11, 1965, इथं 1, इथं 9, 6 आणि इथं 5. नामांक इथं 6 आलेला आहे आणि कुवा नंबरचं इथं 8. आता आपण विश्लेषण पाहूया. बर्थ चार्टमध्ये उभ्या लाईनीमध्ये 9 5 1, हे बघा उभ्या लाईनीमध्ये 9 5 1 ही लाईन कंप्लीट होत आहे. यामुळे यांच्यात आत्मविश्वास भरपूर आहे. आता दुसरं तिरकी लाईन बघा, 2 5 8 ही, यामुळे या चार्टमुळे यांच्यात राजयोग निर्माण झालेला आहे. आता तिसरा पॉईंट, तिसऱ्या उभ्या लाईनीमध्ये 2 7 6 हे सरळ, यामुळे ते जे काम ठरवतात ते करूनच दाखवतात. तसेच यांना नवीन नवीन संधी येत असतात. आता आपण यांची नेम नंबरची स्पेलिंग बघूया. शाहरुख खान 35152625 खान KHAN 2515. परत त्याची टोटल आली 29, खानची टोटल आली 13. आता 29 प्लस 13 ते आली 42, ते परत 42ला परत एकत्र आणायचे, 4 प्लस 2 ते आले 6. आता नेम नंबर 6 हा आला आहे. तसेच हा 6 नंबर हा बॉलिवूडचा नंबर आहे, 6वर आहे. 6 नंबर हा शुक्राचा असून लक्झरी लाईफ व मनी स्टेटस दर्शवतो, म्हणून बॉलिवूडमध्ये शाहरुख खान आजही आपले अस्तित्व गाजवत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.